Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीतील गुंड प्रदीप कांबळे दोन वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार. गुंड प्रदीप शिवाजी कांबळे, राहणार सहकारनगर, इचलकरंजी याला दोन वर्षांसाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश उपविभागीय दंडाधिकारी यांनी दिले आहेत. कांबळे याच्या विरोधात येथील गावभाग पोलीस ठाण्यात दमदाटी, मारामारी, शिवीगाळ करत धमकी देऊन कायदा सुव्यवस्थेला आव्हान देण्यासारखे गुन्हे दाखल आहेत. सहकारनगरमधील प्रदीप कांबळे याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात दमदाटी, मारामारी, शिवीगाळ करत धमकी देणे आणि कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणारे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याला दोन वर्षासाठी हद्दपार करण्याचा प्रस्ताव जिल्हा पोलीस प्रमुखांच्या मार्फत उपविभागीय दंडाधिकाऱ्यांकडे पाठवला होता. त्यानुसार उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी कांबळे याला दोन वर्षासाठी हद्दपारीचे आदेश दिले आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी काही गुंडांवर हद्दपारीची तसेच झोपडपट्टीदारांवरही प्रतिबंधात्मक कायद्यानुसार कारवाई केली जाणार असून त्याचा प्रस्ताव तयार करण्याचे काम सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी सांगितले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.